रामगिरी महाराजांनी सिन्नरमधील प्रवचनात जो मुद्दा मांडलाय तो सतत मांडत राहावा, संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी आहे. जर कोणी मस्ती केली तर चून चून के मारेंगे, रामगिरी महाराजांना विरोध केला तर मस्जिदमध्ये घुसून मारू. दोनच दिवसांपूर्वी अहिल्यानगर इथल्या मोर्चामध्ये नितेश राणेंनी अशी वादग्रस्त वक्तव्य केली होती. नितेश राणेंच्या या भडकाऊ भाषणांमुळे आता दोन ठिकाणी त्यांच्यावरती FIR दाखल झालाय. पण अशी भडकाऊ भाषणं नितेश राणे अनेक महिन्यांपासून करत आलेत. काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं मोर्चा काढत नितेश राणेंनी इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी केली होती. थोडक्यात कोणत्या ना कोणत्या निमित्ताने नितेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणे आणि बऱ्याचदा वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत आहेत. महत्वाचं म्हणजे अनेकदा चिथावणीखोर भाषण करताना अगदी पोलिसांच्या विरोधात देखील राणेंनी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. पण एवढं सगळं करूनही त्यांच्यावर मोठी अशी कारवाई होत नाही. जास्तीत जास्त भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांकडनं ही पक्षाची भूमिका नाहीये, त्यांना समज दिली जाईल अशी प्रतिक्रिया दिली जाते. थोडक्यात नितेश राणेंना भाजपकडनं अभय आहे हे म्हणण्यास पुरेपूर वाव दिसतो. अशा वेळी मग नितेश राणे यांच्या या वक्तव्यांच्या आडून भाजप पक्ष काही साध्य करू पाहतंय का? नितेश राणेंच्या या वक्तव्यांच्या माध्यमातून कोणतं राजकीय नॅरेटिव्ह सेट होतंय का, अशी काही प्रश्न उपस्थित होत आहेत, ज्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर नितेश राणेंनी अचानक हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर आक्रमक भूमिका सुरू केली आहे. अचानक यासाठी कधी ठाकरे एवढंच त्यांचं टार्गेट असायचं, मात्र आता ते ठाकरे आणि हिंदुत्व या दोन्ही गोष्टींवरती बोलू लागलेत. आणि महत्वाचं म्हणजे ठाकरेंच्या रिलेटेड नितेश राणेंच्या आक्रमकतेमागील पहिलं कारण दडलंय ते देशभरात हिंदुत्वाच्या बाजूने आक्रमकपणे भूमिका घेणारा कोणता पक्ष असेल तो भाजपच आहे अशी ओळख कायम करणं. मात्र महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी आहे. राज्यात आक्रमक हिंदुत्वाचा मुद्दा उचलला तोच मुळात बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेने. अनेकदा बाळासाहेब ठाकरेंची वक्तव्य एवढी प्रक्षोभक असायची की भाजप पक्ष शिवसेनेपुढे मवाळ वाटायचा. मात्र सध्या परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. शिवसेनेची दोन शकलं झाली आहेत. त्यात उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्याशी संधान साधल्याने त्यांच्या हिंदुत्वाला मर्यादा आल्या. दुसऱ्या बाजूला शिंदेंना आक्रमक वक्तव्य करण्याचा अनुभव नाहीये. त्यांच्या शिवसेनेतनं असा कोणता नेताही पुढे येत नाहीये. मुख्यमंत्रीपदी असल्यामुळे त्यांच्या कृतीला देखील मर्यादा आहेत. एकनाथ शिंदे जो मेसेज द्यायचा आहे तो कृतीतनं देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. उदाहरणार्थ रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतरही शिंदेंनी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती, मात्र त्या पलीकडे ते काही करू शकले नाही. अशा वेळी आक्रमक हिंदुत्वाची पोकळी निर्माण झाली. मग हिंदुत्वाच्या नॅरेटिव्हची निर्माण झालेली पोकळी भरण्यासाठीच मग नितेश राणे अशी वक्तव्य करत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या माध्यमातून हिंदुत्व म्हणजे भाजपच असं इक्वेशन भाजपला समोर ठेवता येणार आहे. nitesh rane यांच्या आक्रमक भूमिका घेण्यामागे दुसरं कारण ठरतं ते म्हणजे भाजपशी अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत असलेली युती. अजित पवार भाजपशी युती झाली असली तरी सातत्याने त्यांची सेक्युलर आयडेंटिटी पुढे आणताना दिसतात. नुकत्याच एका मुस्लिम व्यक्तीला ट्रेनमध्ये झालेल्या मारहाणीच्या प्रसंगानंतरही अजितदादा तत्परतेने बोलताना दिसले. अनेकदा दादांचे प्रवक्ते अमोल मिटकरी भाजपच्या कोर विचारधारेच्या विरोधात जातील अशी वक्तव्य करत असतात. मग मित्रपक्षांच्या वैचारिक भूमिका पाहून भाजप सत्तेसाठी हिंदुत्वाच्या विचारांना बॅकफूटवरती ठेवणार का, अशी असुरक्षिततेची भावना भाजपच्या कोर हिंदुत्व वोटरच्या मनात निर्माण होऊ शकते. तेच टाळण्यासाठी मग भाजपकडनं nitesh राणेंच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं आक्रमक भूमिका पुढे केली जाते, ज्यामुळे हिंदुत्वाच्या मतांवर भाजपला मतदान करणाऱ्या मतदारांच्या मनातली असुरक्षितता देखील दूर होऊ शकते. तिसरी गोष्ट येते ती म्हणजे nitesh राणेंच्या वक्तव्यांच्या माध्यमातून राज्यातल्या जातीय ध्रुवीकरणाला धार्मिक ध्रुवीकरणाने काउंटर करण्याचा पर्याय खुला राहतो. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, त्यांची ओबीसीमधनं मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी आणि त्याला ओबीसींचा असलेला कडकडून विरोध याभोवती सध्या महाराष्ट्राचं राजकारण मोठ्या प्रमाणाने फिरतंय. लोकसभा निवडणुकीत देखील भाजपला या जातीय ध्रुवीकरणाचा अनेक मतदारसंघात फटका बसला होता. भाजपने या जातीय ध्रुवीकरणात ओबीसींच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे संख्येने ओबीसी जास्त असल्यामुळे भाजपला त्याचा फायदा होईल असे गणित मांडलं जात होतं. मात्र लोकसभेत तो फॅक्टर तितकासा प्रभावी ठरलेला दिसला नाही. त्यातच जरांगे पाटलांच्या आंदोलनाने पुन्हा पेट घेतलाय आणि जातीय ध्रुवीकरण भाजपच्या विरोधात जाणार असेल तर भाजप पक्षाला आपला हुकुमी एक्का बाहेर काढावा लागणार आहे. मग धार्मिक ध्रुवीकरणाचा हुकुमी एक्का भाजपला जिवंत ठेवावा लागणार आहे आणि हाच धार्मिक ध्रुवीकरणाचा हुकुमी एक्का भाजपचे नेते nitesh rane यांच्या वक्तव्यांच्या माध्यमातून भाजप जिवंत ठेवत असल्याचा आरोप सध्या होतोय. याला जोडून चौथं आणि महत्वाचं कारण सांगते, ते कारण म्हणजे यासाठी nitesh राणेच का? nitesh rane तसं म्हणायला गेले तर भाजपचे आमदार आणि माजी मुख्यमंत्री narayan राणेंचे सुपुत्र एवढीच आयडेंटिटी घेऊन होते. भाजपच्या पहिल्या किंवा दुसऱ्या फळीतल्या मोठ्या नेत्यांमध्ये त्यांची गणना होत नाही. राणेंची हीच पोझिशन टीका करण्यासाठी महत्वाची ठरते. भाजप सत्ताधारी पक्ष आहे. अशा वेळी जर मोठ्या नेत्यांनी धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली तर भाजपला मोठा बॅक क्लॅश देखील सहन करावा लागू शकतो. त्यामुळे मोठ्या नेत्यांना अशी वक्तव्य करता येणार नाही. मात्र nitesh राणेंसारखे नेते अशी वक्तव्य करतात तेव्हा जास्तीचा वाद निर्माण झालाच तर पक्षाची अधिकृत भूमिका नाही असा स्टँड घेता येतो, त्यांना समज देऊ, त्यांची वक्तव्य सिरियसली घ्यायची गरज नाही अशी बोळवण देखील करता येते. मात्र त्याचवेळी त्यांच्या वक्तव्यांची राज्यात चर्चाही होते, वातावरण निर्मिती देखील होते आणि त्यामुळे मग nitesh rane, अनिल बोंडे असे भाजप नेते आक्रमक किंवा वादग्रस्त वक्तव्य करतात आणि त्यांची संपूर्ण जबाबदारीही भाजप नेतृत्वाला घ्यावी लागत नाही. मग थेट पोलिसांना अंगावर घेऊनही nitesh rane बिनदिक्कतपणे धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करताना आपल्याला दिसून येतात. पण याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? खरंच nitesh राणेंच्या या भूमिकेमागे कोणता मोठा राजकीय पाठिंबा असेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.